लोकप्रतिनिधी आहे त्याला रिस्पेक्ट पण तेवढाच देतो आम्ही. म्हणजे आमदार हा अकोला तालुक्याचा बिबट्या झाला सध्या. म्हणजे बिबट्याच्या तोंडाला एकदा जर रक्त लागलं ना, तो कसाही जाणार, तो तिथं ती शिकार करणार. जसं जसं त्यांच्या तोंडाला आर्थिक रक्त लागायला सुरुवात झाली, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आमदारांचा जो उद्देश आहे फार भयानक आहे की ज्यावेळेस त्यांचा उद्देश साध्य होत नाही त्यावेळेस ते कुठल्याही स्तराला जातात, याच्यातून दिसून आलं आहे. आणि म्हणून हा वाळे क्लिअर करायला ठेवलेला आहे. म्हणजे क्लिअर करायचा ह्याचा उद्देश तुम्हाला समजतो काय क्लिअर करायचं आहे. म्हणून त्याच्या तोंडाला प्रचंड रक्त लागलं आहे. एवढं रक्त लागलं आहे की आमदाराला काही गरज नाही, पुढची विधानसभा लढायची त्याला काही आवश्यकता नाही. आम्ही तुला विरोधच करणार चुकीच्या गोष्टीला. महायुती अशक्य आहे तालुक्यामध्ये. सगळीकडे आमचं अभिनंदन झालं, लोकांनी आम्हाला सांगितलं चांगली कामं मंजूर झाली. आणि ही खंत कुठंतरी लोकप्रतिनिधींना आमच्या वाटली का ह्या लोकांनी कामं मंजूर करून आणली, म्हणून त्या दिवसापासून त्या कामांच्या टेंडर झाले नाही पाहिजे, चौकशा झाल्या पाहिजे. तू कोण चेक करायला जाणार, तुला काय कळतं? डॉक्टर माणसाला इंजिनियर क्षेत्रात काय कळतं? हा डॉक्टर दिला सोडून आणि इंजिनियरचे कामं करायला लागला. मी फक्त विषय सांगतो. प्रतिमान्य श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई. विषय माननीय आमदार डॉक्टर किरण लहामटे, akole विधानसभा मतदारसंघ कार्यक्षेत्रातील विकास कामांची टक्केवारी न दिल्यामुळे कंत्राटदारांना ब्लॅकमेल करत असल्याबाबत. नावावर लिहून घेतला काय मतदारसंघ? तुम्ही नावावर केला का? सातबारा नाव आलं का akole मतदारसंघ किरण लहामटे यांच्या नावावर? मला डॅमेज करण्यासाठी ह्या प्रकारचं षडयंत्र लवकर सुरू केलं. अजून जिल्हा परिषद पंचायत समितीला 4 महिने, हे एवढ्या लवकर सुरू करून टिकल का? नाही टिकणार. मंत्र्यांक मिटिंग झाल्यावर तुम्ही रास्ता रोको करून काय करणार आहे ते?